काय नेमकी अडचण आहे?
हे बोरखेड लिंबागणेश रस्ता, ह्याचा पूल खचलेला आहे, 10-12 दिवस झाले. तर इकडं आम्ही वनपस्ती, वाणी वस्ती, डवळे, थोरात, पुन्हा पुढं तिकडं भोसले, ते दुसरं काय नाव आहे ते ह्याचं? गावडे, असे 400-500 लोकांची वाहतूक आहे. इतक्या लोकांची अडवणूक होती इथं. तर ते दूध तशी आणि भाजीपाल्याची ह्याची आम्हाला अडचण येते, वाहायला रस्ताच नाही, जाताच आहे ना इथून. सोयाबीन, उडीद हे असे माल, प्रत्येक मालाला इथून काही आम्हाला मोकळे सुद्धा जाता येत नाही इथून. ते सगळे लोक इथे येऊन गेले, ते हे काय लक्ष द्यायना बघा. इथून येते तर नुसते माघारी बघून जाते ते.
काय ना तुमचं?
मनोहर अमृतवाणी.
गाव?
लिंबागणेश.